शेतकरी बांधवांनो नमस्कार, मी सूरज उगले, सूरज उगले ॲग्री बायोटेक या यूट्यूब चॅनल आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतोय. आजचा सगळा मिक्स विषय. आज मेजरली प्रॉब्लेम चालू आहेत कोबीला कडकरपा दिसतोय आणि व्ही शेपचा करपा दिसतोय. त्यासाठी आपण टी मॅकचा स्प्रे पहिल्यांदा काढतोय कडकरप्याला, म्हणजे माकड्या म्हणतो आपण त्याला. ते 3 स्प्रे रिकमेंडेशन केलेत. टी मॅक आणि सिलिको सुपरचा पहिला स्प्रे घ्यायचा आहे, नंतर त्याच्यानंतर कॅल्सिको हे आणि त्याच्यानंतर 103100, बरोबर, हा स्प्रे दुसरा. त्याच्यानंतर तिसरा स्प्रे फंगी स्टॉप आणि सिलिकॉनचा. याच्यामध्ये तुम्ही ॲक्रोबॅट किंवा ओडिन घेतला तरी चालेल. त्याच्यानंतर व्ही शेप कोबीचा करपा जे पिवळे पान दिसतं साईडनी, त्यासाठी फंगी स्टॉप जनरली स्प्रे चालूच आहे. त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही 100%चा पण स्प्रे वापरू शकता, हंटिन केमिकलचा 100% याचा पण स्प्रे घेऊ शकता बॅक्टेरियलमध्ये. त्याच्यानंतर फ्लॉवर जन्याच्या स्टेजमध्ये, काही ठिकाणी जन्याच्या स्टेजमध्ये, बिटी पॅकाच्या स्टेजमध्ये, त्याच्यामध्ये कॅल्सिका मेजर रोल प्ले करेल. कॅल्सिका आणि त्यासोबत आपलं साधं बोरॉन घ्यायचं, EDTA boron, बरोबर. त्याच्यानंतर काळा ठिपका झांतोमनाचा कोबीवर चालू आहे. जर तुमची कोबी साधारणपणे एक 25 ते 35 दिवसाच्या आतमध्ये असेल आणि खोपा धरलेला नसेल तर तुम्ही तिथं टी मॅक आणि सिलिकॉन सुपरचा स्प्रे घेऊ शकता. त्याच्यानंतर टोमॅटो, मेजरली टोमॅटोला काळा झांतोमनाचा ठिपका बऱ्यापैकी चालू आहे. तर खूप व्हिज्युअल रिपोर्ट घेतलेत, ठिपक्यासाठीच नाही, ठिपक्यासाठी वेगवेगळ्या पिकांमध्ये भुरीसाठी, डावणीसाठी आणि आपल्या टोमॅटो पिकामध्ये जो घेरवा प्रकार दिसतो त्याच्यावर एकदम जेन्युअन रिपोर्ट 100%चेच. हे 100% एका टाकीला टोमॅटो पिकामध्ये 200 ml वापरायचं फक्त, बॉटल 250 mlची. आणि दुसऱ्या दिवशी डिसिनिल सॉईल, हे सगळं बॅक्टेरियल वर्क आहे पण रिपोर्ट एकदम जेन्युअन आले. डिसिनिल सॉईल 200 ml आणि नॅनो सल्फ नावाचं 500 mlची बॉटल येते, आता स्टॉकला नाही सध्या, दाखवायला नाही आहे, तर ती 400 ml घ्यायची आहे. म्हणजे अगोदर हा स्प्रे काढायचा 100%चा आणि त्याच्यानंतर डिसनिल सॉईल आणि नॅनो सल्फचा दुसरा स्प्रे काढायचा. एकदम विजिबल आणि तुमचा ठिपका कंट्रोल व्हायला, डावणी कंट्रोल व्हायला आणि तुमचा घेरा कंट्रोल व्हायला एकदम व्हिज्युअल रिपोर्ट आहेत. त्याच्यानंतर मेजरली प्रॉब्लेम चालू आहे आता भाजी आपलं धना मेथी आणि शेपूवर. शेपूला जास्त मेजर काही जास्त फार काही प्रॉब्लेम राहत नाही, आपलं स्टिकर टाकायचं, बाधा झटकून द्यायचं, विषय क्लोज होईल तो. त्याच्यानंतर कोरिएंडरमध्ये म्हणजे धन्यामध्ये BSF कंपनीचं सिग्नम घ्यायचं, बरोबर, BSF कंपनीचं सिग्नम घ्यायचं. त्याच्यामध्ये तिथं लहान असेल साधारणपणे 15 ते 20 दिवसाची असेल त्याच्यात क्रॉप बूस्टर वापरा. आणि जर ती 35-40 दिवसाची असेल किंवा हर्षिंग 10 दिवस घेत असेल तर फॅन्टॅक प्लस कोरोमंडलचा आपला सुंदर रिपोर्ट येतात. आणि जी कोथिंबीर पाणी जाऊन पिवळी पडते तर त्याच्यामध्ये सगळ्यात सोपं वेलॅग्रोचं MC stat घ्यायचं, 250 ग्रॅम चिळपीत धुवून काढायचं 1 एकरचा प्लॉट. त्याच्यामध्ये तुम्ही जॉईंटला झेडाडा घेऊ शकता, M45 घेऊ शकता किंवा मर्जर घेऊ शकता.
वेलाग्रोचे MC एक्स्ट्रॅक्टचे खूप सुंदर रिपोर्ट आहेत कोरिएंडरसाठी, कोथिंबीरसाठी. त्याच्यानंतर तुम्ही फक्त काळोखीसाठी ब्रँड घेऊ शकता. त्याच्यानंतर तुम्ही केटोजेट घेऊ शकता. सध्या आम्ही रिकमेंड करतो आहे की आम्ही फॅन्टॅक प्लस देतो आहे आणि त्याच्यानंतर सिग्नम आणि ही ग्रेड देतो आहे. हिनी वाढ पण चांगली होते. कॉम्बिफॉस म्हणजे 10 30 10 31 00 ही ग्रेड आहे. बऱ्याच ठिकाणी शेतकरी म्हणतात की कोबी फ्लॉवरला खत देणं पॉसिबल नाही, तर मग काय सोल्युशन काढायचं? बिंदास वापरा, जेन्युइन मटेरियल आहे आणि थिकनेस स्ट्रॉंग आहे, ग्रॅव्हिटी जास्त आहे, इम्पोर्टेड मटेरियल आहे. बाकी कोबी पिकामध्ये आता ज्यांच्या कॉप्या 30-35 दिवस आहेत त्यांनी 13 11 18 बिंदास सोडावं. पाणी भरण्याचे चान्स असेल तर सोडावं. जे आता काही ठिकाणी असा प्रॉब्लेम झाला आहे की घाण्या लागला आहे, त्याला सोल्युशन नाही, कंटिन्यू 3 ते 4 दिवस कंटिन्यू पाऊस चालू आहे. तर कोबी, फ्लॉवर, टोमॅटो पिकाबद्दल पण ज्या काही अडचणी असतील त्या तुम्ही फोन करून किंवा व्हॉट्सअपद्वारे विचारू शकता. त्याच्यात मकाचं तणनाशक आपलं स्वस्त चालू आहे, 950 रुपयाला एकरात चालू आहे मकाचं तणनाशक. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये तुम्ही प्रोमॅक्टिंग घेऊ शकता आणि हे घेऊ शकता, सॅम्प्रा पण घेऊ शकता. पण शक्यतो सॅम्प्रा जे येतं त्याचं प्रमाण 150 लिटरसाठी असतं आणि रिंझरचं प्रमाण आहे, म्हणजे मॅनकाइंडचं रिंझरचं प्रमाण आहे 200 लिटरसाठी आहे. बाकी नवीन काही अडचणी अजून तसं काही समोर नाही आहेत. वेलवर्ग पिकांमध्ये कळी कुजीचा प्रॉब्लेम मेजरली चालू आहे. त्याच्यामध्ये आपण त्यांना टॅपेट सजेस्ट करतोय. धरती कंपनीचा टॅपेट सुंदर रिपोर्ट येतात. ज्या वेलवर्ग पिकामध्ये उदाहरणार्थ दोडका असेल, गिलका असेल, कारला असेल, त्या फुलामधून पाणी दवमध्ये जातं आणि त्याला बुरशी लागते किंवा ती मधल्या सेंटरला पिवळं पडतं. ह्या सिच्युएशनला टॅपेटचे खूप सुंदर रिपोर्ट घेतलेत आपण. बाकी तुमच्या भाजीपाला पिकामध्ये ज्या काही अडचणी असेल फोन करून किंवा व्हॉट्सअपद्वारे विचारू शकता. शक्यतो व्हॉट्सअपद्वारेच विचारा, प्रत्येकाचे फोन उचलणं पॉसिबल नाही. व्हॉट्सअपचा नंबर आहे माझा 7588040690. आणि कधी पण मेसेज टाकताना तुम्ही कुठल्या गावचे आहेत हे पहिलं टाकत चला, म्हणजे कळतं कुठल्या एरियातून कुठल्या भागातून आपला मेसेज आला आहे. धन्यवाद.